स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये Mahayuti म्हणून निवडणूक लढवा अशा सूचना मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिल्याची माहिती समोर येते आहे. तर खासदार Dhananjay Mahadik यांनी ही माहिती दिली आहे. आगामी निवडणुकीसाठी सगळ्याच पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. युतीनं युती न झाल्यास महायुतीतील काही पक्षांनी स्वबळावर लढण्याची तयारी केली आहे.
पातळीवरून सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आमचे प्रदेश अध्यक्ष Ravindra Chavan साहेब यांनी ज्याप्रमाणे सूचना केल्या होत्या की त्यांनी सांगितले की शक्यतो Mahayuti बरोबर आपण निवडणुका लढवा, एखाद्या ठिकाणी जर Mahayuti होत नसेल किंवा आघाडी होत नसेल तर आपण मैत्रीपूर्ण निवडणूक लढवा, अशा सूचना होत्या.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.